श्रीगणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम् भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सूक्ष्मांशाबद्दल आपण बोलत होतो. काल आपण बघितलं की सूक्ष्मांशाचा अभ्यास करताना आपल्याला नक्षत्राचा अभ्यास देखील करायला पाहिजे. आपण जेव्हा सूक्ष्मांशाचा अभ्यास करतो तेव्हा पहिल्या प्रथम नक्षत्र चक्रामध्ये येणार अश्विनी नक्षत्र हे आपण बघतो आणि या अश्विनी नक्षत्रामध्ये येणारे चार चरण आपण लक्षात घेतो.
पहिलं अश्विनी नक्षत्राचं जे चरण आहे ते मेष नवमांशाचं आहे. मेष राशीपासून आपले सर्व भचक्र जे आहे ते सुरू होतं. क्रांतीचक्रावरून फिरत असताना आपण अश्विनी नक्षत्र जेव्हा पाहतो तेव्हा अश्विनी नक्षत्राच्या पहिल्या चरणात येणाऱ्या सूक्ष्मांशाला आपण तस्करांश असे म्हणतो. तस्करांश म्हणजे खरंच ती व्यक्ती चोर असेल का? ती त्या व्यक्तीला आपण एखाद्या उच्च पदावर आरूढ झालेलं पाहिलं, कारण कुठलीही कुंडली ही फलिताचा समग्र एक संघ आविष्कार असते आणि त्यातली त्यात नवमांश कुंडली ही तर फलिताचीच कुंडली म्हणून समजली जाते. आपण जे सूक्ष्मांश आता पाहत आहोत ते नवमांशाचेच आहेत आणि त्यामुळं आता नवमांशामध्ये जर किंवा एखादा ग्रह जर मेष या अश्विनी नक्षत्राच्या मेष या चरणामध्ये आहे म्हणजेच नवमांशामध्ये तो मेषेतच जाणार आहे. मेष राशी मेष नवमांश हा वर्गोत्तम झाला. मंगळाचा प्रादुर्भाव इथं वाढला, इथं मंगळ प्रबळ झाला आणि मग बरोबर आहे, मंगळ चोरही बनवतो, मंगळ दरोडेखोरही बनवतो आणि मंगळ एखादा मोठा अधिकारीही बनवतो, उच्च पदावरचा पोलीसही बनवतो, मिलिटरी मॅन बनवतो, राजकारणी बनवतो, उत्तम प्रकारचा प्रशासकही बनवतो. मग आपण याच्यातून काय घ्यायचं नेमकं? आपण हा तस्करांश बघितल्यानंतर आपण म्हणणार का की हा चोरच आहे? हे त्याच्यावर अन्याय केल्यासारखं होईल. तो जर उच्च पदस्थ अधिकारी असेल तर तो अगोदर उच्च पदावर कसा गेला आणि मग तो उच्च पदावर जाऊन चोरी करतो. म्हणजे चोरी करणे म्हणजे लयलूट करणे, अमान्य असलेली लयलूट करणे.
तर अशा प्रकारचं वर्तन तो करतो की तो अशा प्रकारचं वर्तन करणाऱ्या लोकांवर लक्ष ठेवून त्यांना त्यापासून परावृत्त करतो. तो अशा पोस्टवर आहे की एखाद्या तुरुंगाचा अधिकारी जो तस्करांश म्हणजे या तस्कर लोकांच्यावर आपला एक ठसा व्यक्तिमत्वाचा उमटणारा, त्यांच्यावरचा बॉस, त्यांच्यावरचा अधिकारी, त्यांना सुधारून आणणारा असा आहे की तो त्या कैद्यांच्या पैकीच एक आहे. याचा सारासार विचार करण्यासाठी आपल्याला समग्र कुंडलीचं अवलोकन हे करावंच लागतं. त्याचा शुक्र कसा आहे, त्याचा गुरु कसा आहे, मुख्यतः गुरुची काय स्थिती आहे, गुरुने कोणकोणत्या स्थानांना प्रोटेक्ट केलेला आहे, म्हणजेच गुरुची दृष्टी कोणकोणत्या स्थानावर आहे, गुरु नेमका किती प्रबळ आहे, किती सबळ आहे, किती दुर्बल आहे, तो दुष्ट अशा शत्रूच्या राशीत पडलेला आहे, स्वनक्षत्रात आहे की शत्रू नक्षत्रात आहे, तटस्थ आहे की कसा आहे, त्याचा लग्नबिंदू काय सांगतो. या सगळ्या गोष्टींचा विचार सारासार करून आपल्याला त्या कुंडलीतील प्रत्येक सूक्ष्मांशाला न्याय द्यावा लागतो. उगीच चोर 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 म्हणून ओरडत सुटणं ही फलिताची समज नव्हे. फलिताची समज ही आपल्या स्वतःच्या कृतीतून, आपल्या स्वतःच्या असलेल्या सर्वच अनुभवातून त्याची एक गाळीव मूस तयार होते आणि त्यातून आपण सांगतो की हा नेमका कोण आहे आणि तो काय करील. याचं विवेचन करीत असताना आपल्याला एक आर्टिकल लिहिलं तेव्हा या तस्करांशाचा उल्लेख मी जरा वेगळ्या पद्धतीनं केलेला आहे. तर त्याचं इथं थोडस तेव्हा मेष राशीच्या तस्करांशावर जे भाकीत केलेलं आहे, तर मेष राशीच्या मेष नवमांशाचे सूक्ष्मांश फक्त दोनच तस्करांश म्हणजेच नीच पातळीवरील आहे. आणि निगेटिव्हिटीला जर सकारात्मक दृष्टीने बघितलं, उदाहरणार्थ मेष राशी अश्विनी नक्षत्र प्रथम चरण तस्करांश आणि धनु राशी मूळ नक्षत्र प्रथम चरण तस्करांश असं येत आहे. सिंह राशीचा मघा नक्षत्राचं पहिलं चरण हे तस्करांश येत नाही, ते सेनांश येत. सेनेचा कोणी मुख्य असेल अशा प्रकारचा. मग हे मेष राशीचे आणि धनुराशीचे पहिले जे चरण आहेत त्यामध्ये जर एखादा ग्रह आला किंवा लग्न बिंदू आला तर तो जातक तस्कर ठरेल काय? मग आपण प्रथम निगेटिव्हिटीला जर सकारात्मक दृष्टीने पाहिलं, ही निगेटिव्हिटी आहे तस्करांश त्याला म्हणणं म्हणजे, त्याच्याकडे जर आपण सकारात्मक दृष्टीने पाहिलं तर तस्करांश मेष राशी मेष नवमांश किंवा धनुराशी मेष नवमांश म्हणजे पहिल्या मेष राशीमध्ये येणारा मेष नवमांश हा वर्गोत्तम नवमांश होतो व दुसरा धनु क्षत्रिय राशीत गुरुच्या मूल त्रिकोण राशीत तो मंगळाचा असलेला नवमांश येतो. येथे दोन्हीही नवमांशाला शुभत्वाची वलय प्राप्त होतात. त्यामुळे हे दोन्हीही तस्करांश कदाचित तस्कर चोर पकडण्यात कुशल असू शकतात. म्हणजे तस्करांश आहे म्हणून ही व्यक्ती स्वतः चोर नाही, तर ती चोरांना पकडण्यात कुशल असू शकते, चोरांची टोळी पकडण्यात ती कुशल असू शकते. कदाचित तस्कर चोर पकडण्यात ते कुशल असू शकतात. मिलिटरी, पोलीस खाते, सीबीआय अशा क्षेत्रात उच्चतम अधिकारी पदावर विराजमान असू शकतात आणि गुप्तहेर खाते सारख्या विभागातून अट्टल चोरांचा शोध लावण्याचे उत्कृष्ट कसब त्यांच्या अंगी असू शकते. असं आपण सकारात्मक दृष्टीनं बघितलं तर आपल्याला निश्चितच या गोष्टीचा एक मागोवा लागेल चांगल्या अर्थाने.
आणि गुन्हेगाराला पकडणे, चोरी, खून, दरोडेखोर, अनैतिक मार्गाने चालणारे असंख्य व्यवसाय, मटका, हुक्का सेंटर, पत्त्याचा दारूचा अड्डा, मुलींचा क्रय विक्रय करणाऱ्या टोळ्या, खुनाच्या सुपाऱ्या देऊन अनेक निरपराधांना संपवणारी क्रूर जनावरे, गँगस्टारच्या कायद्याच्या कुंपणात अडक गँगस्टारच्या टोळ्यांना कायद्याच्या कुंपणात अडकवणे, देशावर अचानक छुपे हल्ले करणाऱ्या आतंकवाद्यांना गुपचूप जाऊन रात्रीतून नेस्तनाबूत करणे, कंठ स्नान घालणे, देशद्रोह्यांना आकाश पाताळ एक करून पकडून आणणे, असे तस्करांशाशी संलग्न अनेक समाज, देश, राष्ट्र आणि राज्य, विश्वहिताचे कार्यही हे लोक करू शकतात. ही समज मनामध्ये एकदा पक्की झाली की एखाद्या जीवनात एखाद्याच्या जीवनात तो तस्करांशामध्ये जन्माला आला किंवा त्याचा एखादा ग्रह तस्करांशात असेल तर आपण दोन बाजू जर पक्क्या असतील की तो वर्गोत्तम आहे आणि शिवाय गुरुच्या राशीतला, क्षत्रिय राशीतला आणि गुरुची वलय असलेला आहे, तर अशी व्यक्ती चोरी करण्यापेक्षा चोरी करणाऱ्यांना पकडणारी अशी अधिकार पदावर असू शकते. असं जर मनात आपण विचार केला तर प्रत्यक्षातही आपल्याला तशाच प्रकारचे लोक आढळतील. कारण ह्या इतक्या खात्यामध्ये काम करणारे लोक हे चोरांना पकडण्यात आणि काळा पैसा कमवणाऱ्या चोरांना देखील पकडण्यात ते कुशल असतात. अचानक धाड घालणे आणि त्यांच्या काळ्या पैशाचा बाजार उघडा करणे यालाही लागणार धाडस हे मेष लग्न मेष नवमांश किंवा धनुलग्न मेष नवमांश यामध्ये निश्चित प्रकारे असू शकतं. आणि त्याचप्रमाणे रात्री बेरात्री अंधारात आणि सराईतपणे उंच उंच अशा प्रकारच्या इमारतीचे किल्ल्याचे दरवाजापर्यंत चढून जाणं दोऱ्या लावून आणि तिथं जाऊन आतमध्ये जाऊन नेमका खजिना शोधणं आणि तोच घेऊन येणं हाही तस्करांशाचाच एक भाग किंवा फलिताचा हा एक आणखी वेगळा भाग इथे प्रदर्शित होतो.
कल्याणचा खजिना लुटणारे शिवाजीचे माणसं, त्यातील मुख्य जो होता त्याचा तस्करांश असला पाहिजे. त्यांनी अक्षरशः तो लुटून आणला, चोरी करून आणला, परंतु तरी सुद्धा त्या वेळेला त्या संपूर्ण खजिन्याची गरज शिवाजीला होती. म्हणजे देशाच्या साठी, आया बहिणींच्या साठी, राष्ट्राच्या साठी आणि अन्याय होणाऱ्या प्रजेला न्याय मिळवून देण्यासाठी म्हणून केलेला हा चोरीचा मोठा प्रकार म्हणजे तस्करांश होता. परंतु तरी सुद्धा हा व्यवहार रोखण्यासाठी म्हणून कायदेशीररित्या प्रयत्न करणारे अधिकारी सुद्धा तस्करांशामध्ये येऊ शकतात. आणि त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे की नुसतं चोर पकडून त्याच्या हातात हातकड्या घालून आणणं आणि एक दोन वर्ष डांबून ठेवून सोडून देणं ही मत परिवर्तनाची गोष्ट नाही, ही अधिकार क्षेत्रातली गोष्ट नाही. तर त्यासाठी करावा लागतो तो धाडसाचा ध्यास, त्यासाठी मारावी लागती ती फार मोठ्या उंचावरून उडी आणि अत्यंत बळकटपणे आपल्या म्हणण्यावर ठाम राहून आपल्या विचारांना एक आनंदाची वलय प्राप्त करून द्यावी लागतात. तर हा मेष राशीचा मेष तस्करांश, मेष राशीचा मेष तस्करांश आणि त्याचा असलेला हा सहभाग म्हणजे धनु राशीचा असलेला मेष नवमांश. हे कधीही कधी लाचार होणारी व्यक्ती नाही. ताठ तर त्यावेळेला त्यांनी स्वाभिमानाने उत्तर दिलं, एक राजा दुसऱ्या राजाला वागवतो त्याप्रमाणे तू मला वागव. म्हणजे हा स्वाभिमान, ही तडप, ही असलेली जरब ही तस्करांशामधील या मेष राशीच्या मेष नवमांशात, धनु राशीच्या मेष नवमांशात किंवा सिंह राशीच्या मेष मेष नवमांशात आढळून येते. आणि त्यामुळे या नवमांशाला आपण यथा नाम तथा फल असं म्हणू शकत नाही. तस्करांशाशी संलग्न असलेले असे मोठे हिरारीचे कार्य करणारे लोक हे या समाजामध्ये सामाजिक व्यवस्था, राजकीय व्यवस्था आणि भावनिक व्यवस्था देखील उलटून उलथा पालथ करून क्रांती घडून आणू शकतात. मोठमोठे क्रांतीवीर जे होते आपले, ज्यांनी हसत हसत वंदे मातरम म्हणून फाशीच्या त्या दोरखंडाला आपल्या ओठाचा स्पर्श करून प्राण दिले, तर त्यांच्या व्यक्तिमत्वाचा हा तस्करांश असू शकतो की त्यांनी इतक्या धाडसाने देशासाठी केले आपले बलिदान. समाज, देश हिताचे कार्य लोक करू शकतात ते अशा प्रकारच्या तस्करांशामुळे. आणि त्यामुळे हे कार्यही हे लोक करतात. अर्थात मूळ कुंडलीचा ग्रह सुस्थानात शुभग्रह दृष्टीत असेल, शुभत्वाच्या सर्व कसोट्या पार करणारा असेल आणि जर तो असा सन्मानानं जगत असेल तरच तो शुभ फल देईल. म्हणजे ग्रह केव्हा शुभ फल देईल? तो जर मेष राशी आणि पहिल्याच तीन अंशामध्ये आहे तर मग हा कोण आहे हे बघावं लागतं. तो जर पंचमेश असेल तर मुलाच्या बाबत घटना घडेल, तो जर लग्नेश असेल तर स्वतःच्या बाबत, तो जर सप्तमेश असेल तर मेष राशी मेष नवमांश हा त्यामुळे वाईट ठरवता येत नाही. क्षात्र तेजाची वलय असलेली आणि तर ती तलवार घेऊन निर्भीडपणे फिरणारा माणूस, मग तो एखादा गस्त घालणारा तुमचा वॉचमन सुद्धा असू शकतो किंवा एखादा गुरखा देखील असू शकतो. निर्भीडता आणि धाडस, अघोरी धाडस. अशा प्रकारची सिस्टीम आपण पाहिली तर या ग्रहाकडून अशा उदात्त भरीव अशाच कामगिरीची आपल्याला अपेक्षा असते. दिव्यत्वाची जेथे जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती. श्रद्धायुक्त मनानं माथा टेकावा, अशी कामे या लोकांच्या हातून होऊ शकतील. आणि जर हा तस्करांशातील मंगळ किंवा इतर ग्रह एखादा मूळ किंवा नवमांश कुंडलीतही पापग्रहासोबत असेल, पापग्रह दृष्टीत असेल, पाप वेधात असेल, पाप मध्यात असेल, तर मात्र तो स्वतःच अट्टलपट्टीचा चोर, डाकू, खुनी असू शकतो. ही त्या सूक्ष्मांशाची नकारात्मक बाजू. दुसरी बाजू देखील आपण कुंडलीतील त्याची कुंडलीतील त्याची स्थिती अस्तंगत, वक्री, स्तंभी, ग्रहण योग पापमिठीत असेल तरच होईल. एकूण सूक्ष्मांशाला वाईट अशुभ बिरुदावली प्राप्त झाली म्हणून त्यात येणारा ग्रह, त्यानंतर गोचरीनं त्यातून पदार्पण करणारा ग्रह किंवा दशा महादशेत अशा सूक्ष्मांशातून भ्रमण करणारा दशानाथ काय फल देईल हे त्याच्याशी संबंधित असणाऱ्या शुभाशुभ ग्रहांच्या अनुषंगाने तो फल देईल हे समजून घेऊनच त्यावर भाष्य केले पाहिजे. तर हा ग्रह नवमांशात नीचच असेल असे म्हणणे किंवा हा असे वर्तणूक फलिताच्या एकाच चाकोरीतून त्याला मूल्यांकनाच्या कसोट्या लिहून द्या. तेव्हा तेव्हा ग्रह नीच नवमांशात नीच आहे असे म्हणणे, हा ग्रह उच्च नवमांशात उच्च असे वर्तवून फलिताच्या एकाच चाकोरीतून त्याला मूल्यांकनाच्या कसोट्या लावणे योग्य नाही, हेच सूक्ष्मांश सांगतो आहे. आणि त्यामुळे सूक्ष्मांशाची प्रत्येक जी बिरुदावली आहे ती थोडीशी अशी सकारात्मक दृष्टीने आपण अभ्यासायची ठरवली तर निश्चितच आपल्याला फलिताच्या वेगळ्या वाटा सापडतील. आज इतकंच पुरे. धन्यवाद. वेदचक्षुला धन्यवाद.